नमस्कार, स्वागत आहे तुमचं R M G's किचनमध्ये. प्रत्येकाच्या आवडीचं फूड आणि कंफर्टेबल फूड म्हणजे वरण भात किंवा डाळ भात. आपल्याकडे घरोघरी अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत वरण भात किंवा डाळ भात हे फूड आवडीनं खाल्लंच जातं. परंतु कधी कधी ना की त्याच त्याच प्रकारचं वरण भात किंवा डाळ भात करून कंटाळा येतो किंवा त्यातून आपल्याला वेगळं काहीतरी हवं असतं. अशा वेळेला दुसरं एक त्याचं रिप्लेसमेंट कम्फर्ट फूड म्हणजे डाळ तडका आणि जिरा राईस, की जे अतिशय कमी वेळामध्ये बनतंही आणि खूप छान लागतंही. त्यामुळं आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे डाळ तडका आणि जिरा राईसची रेसिपी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Thank you so much. सर्वात आधी मी इथे एक वाटी भरून तुरीची डाळ घेतलेली आहे आणि आता तुरीच्या डाळीसोबतच मी त्याच्यामध्ये अर्धी वाटी मुगाची डाळही टाकून घेतलेली आहे. मुगाच्या डाळीमुळं काय होतं ना, चिकटपणा येतो आपल्या तडक्याला, त्यामुळं आवर्जून मुगाची डाळ याच्यामध्ये घाला. दोन तीन वेळेला स्वच्छ पाण्यानं चांगलं धुवून घ्यायचं आहे आपल्याला या डाळींना आणि त्यानंतर तुमच्याकडे जेवढा वेळ असेल तेवढ्या वेळासाठी तुम्ही या डाळी भिजू घाला. जेवढा जास्त वेळ आपल्या या डाळी भिजणार आहे तेवढा शिजायला आपल्याला डाळींना कमी वेळ लागणार आहे. तर माझ्याकडे जवळजवळ एक तास वेळ होता, त्यासाठी मी एक तास भरून या डाळी भिजू घातलेल्या आहेत. त्यानंतर छोट्या साईजच्या कुकरमध्ये आपल्याला आत्ता डाळी शिजवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी या डाळी टाकून त्यामध्ये वरतून मी अर्धा ते पाऊण पाऊण ग्लास एक्स्ट्रा पाणी घालून घेतलेलं आहे. एवढ्या पाण्यामध्ये ही डाळ शिजते, परंतु ते खूप घट्ट होतं, त्यामुळं मी अर्धा ते पाऊण ग्लास पाणी वरतून घालून घेतलेलं आहे. आणि याच्यासोबत मी पाव चमचा हळद आणि अर्धा पळी तेल घालून घेतलेलं आहे. तेल आणि हळद घातल्यामुळं डाळ अतिशय मऊसूद शिजते, त्यामुळं आवर्जून तेल आणि हळद टाका. आणि अगदी मीडियम गॅसवरती, लो टू मीडियम गॅसवरती तुम्हाला फक्त दोन शिट्ट्या घ्यायच्या आहेत, कारण की आपल्या डाळी चांगल्या भिजलेल्या आहेत, त्यामुळे जास्त शिट्ट्या घेण्याची गरज नाही. तर जोपर्यंत आपली डाळ शिजत आहे तोपर्यंत इकडे मी एक वाटी भरून बासमती तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ दोन ते तीन वेळेला स्वच्छ पाण्याने चांगला धुवून घ्यायचा आहे आपल्याला आणि हा तांदूळही आपल्याला भिजत ठेवायचा आहे. जोपर्यंत आपल्या कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत हा तांदूळ भिजत ठेवा अशा पद्धतीनं. तर कुकरच्या आपल्या शिट्ट्याही झालेल्या आहेत आणि कुकर पूर्ण थंड झाल्यानंतर मी काढून दाखवलेलं आहे तुम्हाला. अशा पद्धतीनं आपल्या या डाळी अतिशय व्यवस्थित मऊसूद शिजलेली आहे.
पाहू शकताय तुम्ही, खूप छान लागतो डाळ तडका आणि जिरा राईस, एकदा नक्की ट्राय करा. तर इकडे आपला तांदूळही भिजून झालेला आहे. तर आपला डाळ तडक्याच्या फोडणीची तयारी करताना करण्याच्या अगोदर मी हा तांदूळ आपला शिजत घालणार आहे. म्हणजे जोपर्यंत आपला तांदूळ शिजतोय तोपर्यंत आपल्याला तडक्याची तयारी करता येते. तर येथे मी एक तांब्या भरून पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. पाणी चांगलं उकळू दिलेलं आहे पातेल्यामध्ये आणि त्यानंतरच मी आपला हा बासमती तांदूळ याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. व्यवस्थित हलवून आता याच्यामध्ये मी अगदी पाव चमचा तूप घातलेला आहे. तूप घातलेल्याचा एक फायदा होतो, जरी थोडंसं पाणी जास्त असलं तांदळामध्ये तरी तांदूळ एकमेकांना चिकटत नाही आणि अगदी सुट्टा सुट्टा तांदूळ आपल्याला हवा तसा जिरा राईस बनवण्यासाठी हवा तसा तांदूळ आपला आपल्याला मिळतो. तर आपला तांदूळही शिजलेला आहे आणि पाहू शकताय तुम्ही की अजिबात एकमेकांना चिकटलेला नाही. तर याच्यामधलं एक्स्ट्राचं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. त्यासाठी अशा गाळणीमध्ये तुम्ही हा तांदूळ काढा, आपोआप पाणीही गळून जातं आणि तांदूळ थंड होतो, एकमेकांना अजिबात चिकटत नाही तूप टाकल्यामुळे. त्यानंतर मी आपला डाळ तडका बनवून घेत आहे. डाळ तडक्यासाठी एका मोठ्या जडबुडाच्या कढईमध्ये मी दोन पळ्या तेल घातलेलं आहे, हिंग घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्येच अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घालून लगेच थोडासा कढीपत्ता तडतडून घेतलेला आहे. कढीपत्ता तडतडला की मी याच्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घातलेला आहे. या कांद्याचा आपल्याला थोडासा कलर चेंज करायचा आहे. गॅसची फ्लेम फ्लेम फुल ठेवा आणि या कांद्याचा कलर अगदी थोडासा चेंज करून घ्या. कांद्याचा कलर आपला थोडासा चेंज झाला की मी त्यामध्ये एक छोट्या साईजचा टोमॅटो घातलेला आहे. लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हा टोमॅटो आणि कांदा मऊसूद होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. खूप छान लागतं, एकदा नक्की ट्राय करा. तुमच्याकडे जर नॉनस्टिक पॅन असेल तर उत्तम, त्यामध्ये डाळ तडका अतिशय छान होतो, एकदा नक्की ट्राय करा. त्यानंतर मी याच्यामध्ये घातलेलं आहे एक चमचा अद्रक आणि लसूणची पेस्ट. आपला टोमॅटो आपल्याला मऊसूद आधी शिजवून घ्यायचा आहे. नंतर एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालून मी आता याच्यामध्ये उरलेले मसाले घालून घेत आहे. तर त्यामध्ये मी एक चमचा धनिया पावडर घातलेली आहे, पाव चमचा हळद आणि आपल्या आवडीप्रमाणे तिखट, ज्या प्रमाणामध्ये तुम्हाला तिखट आवडतं त्या प्रमाणामध्ये तुम्ही घालून घ्या, कमी जास्त. मसाले आपले चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. चांगले मिक्स मसाले झाले की यामध्ये मी आपलेली आपली ही शिजलेली डाळ घालून घेतलेली आहे. पाहू शकताय तुम्ही, खूप छान दिसतोय, कलरही अतिशय छान आलेला आहे.
डाळ व्यवस्थित फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला. आता हे खूप घट्ट झालेलं आहे आपलं मिश्रण आणि जेव्हा याला एक उकळी येते तेव्हा तर ते अजून जास्त घट्ट होतं. तुम्हाला जर थोडंसं पातळ हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घाला. मी याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे, कारण की हे पाणीही आपलं आटणार आहे. आपण जेव्हा याला एक उकळी घेतो आणि जेव्हा आपला तडका डाळ तडका थंड होतो तेव्हा घट्ट होतो, त्यामुळे मी येथे अर्धा ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी मी दाखवलेली आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालून व्यवस्थित हलवून याला एक उकळी येऊ दिलेली आहे मी फक्त. आपलं सर्व एक उकळी यायला अगदी दोन ते तीन मिनिटांचा फक्त वेळ लागतो येथे. झाकण ठेवून एक उकळी आणा आणि एक उकळी आली की वरतून मी चवीपुरता अगदी पाव चमचा गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाला घातल्यावर खूप छान टेस्ट बॅलन्स होते आणि खूप छानही लागतो आपला डाळ तडका. त्यामुळे एकदा नक्की ट्राय करा, खूप मस्त लागतो. अशा पद्धतीनं घरच्या घरी तुम्ही घरी अवेलेबल असलेल्या साहित्यामध्ये बनवू शकता. तर आता आपला डाळ शिजून तयार झालेली आहे. वरतून आता मी याला तडका देणार आहे. तर मी तडका पॅन घेऊन त्यामध्ये दोन चमचा तूप घातलेला आहे, अर्धा चमचा जिरे, एक चमचा लसणाचे छोटे छोटे पाकळ्या करून मी चिरून घातलेल्या आहेत आणि दोन लाल मिरच्या घातलेल्या आहेत. गॅस बंद करा आणि हा तडका वरतून आपल्या डाळीवरती सोडा. खूप मस्त चव येते, एकदा नक्की ट्राय करा. तयार झालेला आहे आपला हा डाळ तडका. घरच्या घरी अतिशय छान चव येते, त्यामुळे एकदा नक्की ट्राय करा. आपला डाळ तडका तयार झालेला आहे आणि जोपर्यंत आपण डाळ तडका करत होतो तोपर्यंत आपला हा तांदूळही छान थंड झालेला आहे. पाहू शकताय तुम्ही, अतिशय सुटे सुटे आणि खिले खिले तांदळाचे दाणे तयार झालेले आहेत आपल्या. तर आता आपल्याला करायचा आहे जिरा राईस. जिरा राईस करण्यासाठी मी कढईमध्ये दीड पळी तेल घालून घेतलेलं आहे आणि तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला, की त्यामध्ये आपण घातलेली जिरी चांगली तडतडली पाहिजे. तर एक चमचा जिरी घालून चांगली तडतडली की मी त्यामध्ये वरतून लगेचच आपला हा शिजलेला भात घालून घेतलेला आहे. मी भातामध्ये आधीच व्यवस्थित मीठ टाकलेलं होतं चवीपुरतं, त्यामुळं आत्तावरून मीठ टाकण्याची मला गरज नाही पडली. तर अशा पद्धतीनं जिरा राईसचा आपल्या थोडासा पिवळसर कलर येतो. जेव्हा तुम्ही पूर्ण जिरे मिक्स करता भातामध्ये तेव्हा या जिरा राईसचा थोडासा पिवळसर कलर येतो. तर पिवळसर कलर येईपर्यंत आपल्याला हा राईस व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे आणि राईसही आपण शिजवून घेतलेला आहे, त्यामुळं खूप जास्त वेळ लागत नाही. घरच्या घरी खूप मस्त जिरा राईस बनवून तयार होतो. एकदा नक्की ट्राय करा.
आणि या दिवसामध्ये किंवा असंही आपल्याला कधीकधी खूप छान लागतं एक फॉर अ चेंज म्हणून खाण्यासाठी. त्यामुळं रेसिपी नक्की ट्राय करा. आणि जर तुम्हाला माझी आजची जिरा राईस आणि डाळ तडक्याची रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Thank you so much. Comfortable food.